नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वाढदिवसाच्या दिवशी मयत हेड कॉन्स्टेबल मिथुन धेंडे, नेमणूक वडगाव मावळ पोलीस स्टेशन यांच्यावर अंत्यसंस्काराची वेळ आल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक तेरा मे रोजी वडगाव फाटा येथे धेंडे हे वाहतूक नियमनाचे कर्तव्य बजावत होते. तसेच वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईचड हे शासकीय वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना अक्षय पॅलेस वडगाव कमानीजवळ त्यांना मुंबईहून तळेगाव बाजूकडे प्रवास करणाऱ्या नागरिकांनी माहिती दिली की वाहन क्रमांक एच आर चौऱ्याहत्तर बी छत्तीस सदतीस चा चालक हा अतिशय धोकादायकरित्या वाहन चालवत असून त्याला जर तात्काळ थांबवले नाही तर मोठा अपघात करून निष्पाप नागरिकांचे बळी घेऊ शकतो. सदरच्या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून शासकीय वाहनावरील चालक गणपत होले यांनी सदरची माहिती
कॉल करून तिथून पुढे एक किलोमीटर अंतरावर वडगाव नाका येथे वाहतूक नियमनाचे काम करीत असणारे हेड कॉन्स्टेबल धेंडे यांना दिली. त्यावरून धेंडे यांनी पुढील अनर्थ टाळण्यासाठी तात्काळ त्यांच्यासोबतच्या ट्रॅफिक वॉर्डन व नागरिकांच्या मदतीने सदर वाहन मुंबई चाकण लेनवर पूजा हॉटेलच्या समोर थांबविले. त्यावेळेस सदर वाहनातील चालक "नीचे आता हूँ" असे बोलला. सदर वाहन थांबवले असल्याने हेड कॉन्स्टेबल धेंडे हे त्या वाहनाच्या पुढे डाव्या बाजूला उभे असता.
अचानक सदर वाहन चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन अतिशय वेगाने चालवून धेंडे यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने ठोकर मारून चाकणच्या दिशेने निघून गेला. त्यानंतर सदर गुन्ह्यातील आरोपी वाहन चालकाविरोधात वडगाव मावळ पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग, अमोल मांडवे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक गोष्टींच्या आधारे तपास करून सदर गुन्ह्यातील वाहन व आरोपी यांना अविनाश शिळीमकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पुणे ग्रामीण यांच्या पथकाने पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मदतीने आरोपी रोहन इसब खान, वय वर्ष चोवीस, राहणार हरियाणा व उमर दीन मोहम्मद, वय वर्ष एकोणीस, राहणार उत्तर प्रदेश या आरोपींना ताब्यात घेतले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम हे करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.